वळूयात अमेरिकेकडे. ट्रम्प यांनी अचानक तीनशे साठ डिग्रीत घुमजाव केलाय आणि आता रशियाला धमकावलंय. america रशियावरती आणखी आर्थिक निर्बंध लादेल, टॅरिफ लावेल असा इशारा ट्रम्प यांनी पुतीन यांच्या रशियाला दिलाय. सत्तेत आल्यापासून रशियाला कुरवाळू पाहणाऱ्या ट्रम्प यांच्या भूमिकेत इतका आमूलाग्र बदल का झाला? असं नेमकं काय घडलं की ट्रम्प यांच्या रशियाविरोधात राग अनावर झालाय? पाहूयात एक रिपोर्ट.
Look, if we do this deal, he's not looking for more war. He doesn't mind, but I've specifically asked him that question.
सत्तेत आल्यापासून रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या डोनाल्ड Trump यांचा संयम आता संपलेला दिसतोय.
Day, and that we had a G seven,
इतके दिवस रशियाला गोंजारणाऱ्या ट्रम्प यांनी रशियालाच आता चांगलंच खडसावलंय.
a lot of money invested, and we had nothing. What was the deal?
Zelensky यांच्याशी ओव्हलमध्ये बोलणी फिसकटल्यानंतर Trump यांच्यावर युरोपसह अमेरिकेतूनही टीका झाली होती आणि अचानक Trump यांनी रशियालाच खडेबोल सुनावले.
We're trying to solve a problem. Don't tell us. Those are by those are uh, happening next week.
Truth social या त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून त्यांनी रशियाला इशारा दिलाय.
रशिया सध्या युद्धभूमीवर युक्रेनवर पूर्णपणे प्रहार करत आहे. या वस्तुस्थितीच्या आधारे मी युद्धविराम आणि शांततेवर अंतिम तोडगा निघेपर्यंत रशियावर मोठ्या प्रमाणात बँकिंग निर्बंध, निर्बंध आणि शुल्क लादण्याचा जोरदार विचार करत आहे.
If we do this deal, he's not looking for more war.
असा इशारा Trump यांनी रशियाला दिलाय. तसंच रशिया युक्रेन दोघांनीही तात्काळ चर्चेला तयार व्हावं, फार उशीर होण्याआधी दोघांनी चर्चा करावी असा दमही ट्रम्प यांनी भरलाय.
Say for those thirteen families who I
शुक्रवारी रशियानं युक्रेनच्या ऊर्जा प्रकल्पावर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला केल्यानंतर ट्रम्प यांना संताप अनावर झाला आणि त्यांनी हा इशारा दिलाय.
for those thirteen families who I actually got to know very well.
सोमवारी ट्रम्प यांनी युक्रेनची अमेरिकन मदत थांबवली. युक्रेनला सैनिकी आणि गुप्तचर मदत रोखण्यात आली होती.
three hundred fifty billion dollars. We gave you
अठ्ठावीस फेब्रुवारीला ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यात ओव्हल ऑफिसमध्ये ऑन कॅमेरा जोरदार खडाजंगी झाली होती. युक्रेन एक पाऊल मागे घ्यायला हवं असंही ट्रम्प यांनी सुनावलं होतं. अमेरिकेच्या मदतीशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही असंही खडसावलं होतं. त्यानंतर ट्रम्प यांच्यावर युरोपमधून जोरदार टीका झाली. तसंच साऱ्या युरोपनं एकजूट दाखवत युक्रेनला पाठिंबा दर्शवला. युक्रेनला वाढीव मदतही जाहीर केली. तसंच अमेरिकेवरील युरोपचं अवलंबित्व कमी करण्यासाठी संरक्षण आराखडाही जाहीर केला.
and peace and stability abroad.
Trump यांच्या रशियाला दिलेल्या इशाऱ्यानंतर आणखी आश्चर्य वाटण्याचं कारण म्हणजे अमेरिकेनं युक्रेनची मदतही थांबवलेली आहे.
I'm also going to ask all NATO nations to
त्यांना शस्त्र किंवा गुप्तचर यंत्रणेकडून मिळणारी माहितीची रसदही थांबवण्यात आली आहे. अशातच रशियाकडून युक्रेनवर घातक हल्ले सुरूच आहेत. शनिवारी युक्रेनच्या डोनेत्स्क शहरावर रशियानं पुन्हा हल्ला चढवला. यात अकरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर डोब्रोपिलियामध्ये शुक्रवारी उशिरा झालेल्या हल्ल्यात सुमारे तीस जण जखमी झाल्याचं समजतंय. मदत कार्यासाठी आलेल्या युक्रेनियन अग्निशमन दलाच्या टँकरवरही हल्ला झाला. तर तीस पैकी पाच लहान मुलांचा जखमींमध्ये समावेश असल्याची माहिती अध्यक्ष वोलोडिमिर झेलेन्स्कींनी दिली आहे. मृत व्यक्तींना त्यांनी श्रद्धांजलीही वाहिली आहे. शनिवारी एकशे पंचेचाळीस रशियन ड्रोन हल्ले झाले, तर प्रत्युत्तरादाखल युक्रेनकडूनही रशियावर ड्रोन हल्ले करण्यात आले. थोडक्यात ट्रम्प यांच्या इशाऱ्यानंतरही रशियाकडून युक्रेनवर हल्ले सुरूच आहेत आणि युक्रेनकडून प्रतिहल्ले देखील सुरूच आहेत.
त्यानंतर आता अचानक ट्रम्प यांनी रशियाविरोधात सूर आळवलाय. मात्र रशियावर निर्बंध लादणार म्हणजे नेमकं काय करणार, रशियन बँकिंग क्षेत्रावर निर्बंध म्हणजे काय, याबाबत त्यांनी फार काही सांगितलेलं नाही.
Я представляю вновь избранного президента.
हो, कडक इशारा एवढंच, किंवा मी ओरडल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असं काही ट्रम्प यांना रशियाला सांगायचंय का, हेही कळत नाहीये.
Those events are uh, happening next week, and uh, the big one.
Bureau report, N D T V Marathi.